जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मनापासून सर्वांना नमस्कार आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं तुमच्या सर्वांच्या आवडत्या महामंडलेश्वर शिवलक्ष्मी आईसाहेब या चॅनलवरती. वर्षभर निवांत स्वतःसाठी वैयक्तिक वेळ दिला, पण तरीही तुमची आठवण येत होती आणि म्हणूनच मी शॉर्ट व्हिडिओजच्या माध्यमातून तुम्हाला भेटत होते. आज 1 जानेवारी 2025 वर्ष सुरू झालं, अर्थात कॅलेंडर इयर म्हणजेच आपलं हे जे व्यवहारिक वर्ष आहे ते सुरू झालं आहे. मी व्यावसायिक नाही म्हणालो, कारण फायनान्शियल इयर हे आपलं चालू होतं 1 एप्रिलपासून. कॅलेंडर इयर अर्थात व्यावहारिक इयर आपलं चालू होतं 1 जानेवारीपासून आणि आपला हिंदू शास्त्राप्रमाणे नवीन वर्ष असतं चैत्रात, अर्थात गुढीपाडव्यापासून, बरोबर. आता तुम्हा सर्वांना माहितीच आहे की 2025 हे वर्ष सुरू झालं आहे. 2024मध्ये काय झालं या सर्वांचा विचार करण्यापेक्षा आपण सर्वांनी 2025मध्ये काय करणार आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. सर्वात आधी तर तुम्हाला विचारते, कसे आहात? बरे आहात ना? आणि हो, तुम्ही सगळेजण आनंदात असाल अशी अपेक्षा करते. एक वर्षभर तुम्ही वाट पाहिली आहे, वर्षभर तुम्ही विचारात पडला असाल की शिवलक्ष्मी आईसाहेबांचे व्हिडिओज येत नाही. हो, पण मी इंस्टाग्रामवर ॲक्टिव्ह होते आणि इंस्टाग्रामवरही यूट्यूबसारखंच तुमच्याकडनं प्रेम मिळत होतं. परंतु तरीही असं म्हणतात ना की आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला रोज आठवण काढत असते, तर त्यांनाही भेट दिली पाहिजे. म्हणून लास्टचा व्हिडिओ तुम्हाला आठवत असेल 2024मध्ये, म्हणजेच सरकारांनी बनवलेले सामोसे. तुम्ही व्हिडिओ पाहिला नाही, जा आणि सरकारांनी माझ्यासाठी कशा पद्धतीने हॉटेल मॅनेजमेंटची आयडिया वापरून समोसे बनवले हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. 2024मधलं तेवढंच काय ते मी आठवणीत ठेवलं, कारण माझी आई म्हणायची, झालं गेलं गंगेला मिळालं. आणि हो, तसंच काहीतरी असतं की गेलेलं वर्ष आपण काय केलं, आपण काय चांगलं केलं, आपण काय वाईट केलं, आपण काय चांगलं उमजवलं, आपण काय चुकलो, या सगळ्या गोष्टींना पाठीमागे ठेवून आपण आलेलं हे व्यवहारिक 2025चं वर्ष जानेवारी 1 पासून डिसेंबर 2025पर्यंत काय प्लॅनिंग्स करत आहोत यामध्ये घालवलं पाहिजे.
2024मध्ये तुम्हाला वाटलं असेल की यावर्षी मी हे करणार होते, मी ते करणार होते, माझं हे राहून गेलं, माझं ते राहून गेलं, तर आपण आता 2025मध्ये ते सगळी स्वप्न पूर्ण करणार आहोत. प्रत्येकाचं एक टार्गेट असलं पाहिजे आणि ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी येस, माझ्याकडून तुम्हा सर्वांना 2025 या व्यावहारिक अर्थात कॅलेंडर वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आई जगदंबा आणि बाबा महाकाल तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर्य भरभराटी देव आणि 2025मध्ये तुमची स्वप्न पूर्ण करण्याचं सामर्थ्य देव. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की 2019च्या 19 फेब्रुवारीपासनं यूट्यूबवर सुरू झालेला हा प्रवास शिवलक्ष्मीने शिवलक्ष्मी आईसाहेबपर्यंत खूप छान पद्धतीने पार पडला. आयुष्यात आलेले संघर्ष, दुःख या सगळ्या गोष्टी दूर मागे कुठेतरी एका कोनाड्यामध्ये सोडून आपण आता नवीन ऊर्जेकडे, नवीन प्रकाशाकडे जात आहोत. 2024मध्ये खूप साऱ्या गोष्टी अशा होत्या की त्या तुमच्यापासून मला लांब ठेवत होत्या. हो, प्रमोशन्स तुमच्या माहितीसाठी मी करते आहे 3 मराठी मूव्हीज. हो, हे तुमच्यासाठी सरप्राईज होतं. दुसरी गोष्ट, मी आता करते आहे वेगवेगळ्या फील्ड्समध्ये काही कामं. सोबतच आपण एका व्यवसायामध्ये पण एंट्री केलेली आहे. सोबतच तुम्हा सर्वांना माहिती आहे की 2025 हे वर्ष आहे प्रयागराजमध्ये 144 वर्षानंतर येणाऱ्या पूर्ण महाकुंभचं. हो, आणि म्हणूनच आजपासून तुमच्यासाठी मी व्लॉगिंग सुरू करते आहे. 2025च्या 14 जानेवारीपासनं म्हणजे मकर संक्रांतीपासनं 26 फेब्रुवारीपर्यंत होणारा हा आहे हा त्याग, तपस्या आणि साधनेचा पर्व, अर्थात पूर्ण महाकुंभ मेळा. आणि तुम्ही सर्वजण प्रयागराज, जे तीर्थराज प्रयाग म्हणून ओळखलं जातं, त्याला आपण अलाहाबादही म्हणतो, कुणी इलाहाबादही म्हणतं, जे उत्तर प्रदेशमध्ये स्थित आहे, तिथे होणार आहे त्रिवेणी संगमाच्या किनाऱ्यावरती हा प्रयागराजचा महाकुंभमेळा. आणि तुम्हा सर्वांना मी महामंडलेश्वर शिवलक्ष्मी आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याकडून माझ्या गुरुवर्य आचार्य महामंडलेश्वर स्वामी लक्ष्मीनारायण त्रिपाठी माई आणि माझ्या आई अर्थात माझी माय माऊली महामंडलेश्वर आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या उपाध्यक्ष पार्वतीमाई नंदगिरी यांच्याकडनं आग्रहाचं निमंत्रण देते. तुम्हा सर्वांना यायचं आहे या पवित्र आणि महापर्वामध्ये येऊन त्रिवेणी संगमाचं स्नान करायचं आहे. 144 वर्षानंतर येतो आहे हा कुंभमेळा. म्हणूनच आज दिनांक 1 जानेवारीपासून मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी, आता लाडकी राहिले की नाही मला माहीत नाही, परंतु तरीही मला माहिती आहे तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि म्हणूनच मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी 2025 1 जानेवारी अर्थात आजपासून तुमच्या सेवेत पुन्हा एकदा यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला कुंभचा महापर्व आणि रोज घडणाऱ्या वेगवेगळ्या घटना दाखवणार आहेत. मी आणि माझे पतिदेव श्रीमान संजय झालटे, आम्हा दोघा पती पत्नीकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि सोबतच तुम्हा सर्वांना 2025च्या प्रयागराज कुंभमेळ्यासाठी आग्रहाचं निमंत्रण. हे वर्ष तुम्ही आनंदात तप, साधना आणि त्याग या सगळ्यांचा जो संगम आहे त्यातून एक काहीतरी नवीन प्रकाशमय काढायचं आहे आणि त्यातून आयुष्य जगायचं आहे. 2025साठी तुम्हा सर्वांना ऑल the best, खूप सारे शुभाशीर्वाद. आई जगदंबा तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो. आजपासून पुन्हा तुमच्या सेवेत तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी. भेटूया पुन्हा उद्या नवीन व्हिडिओ सोबत. जय श्री महाकाल. नवीन वर्षाच्या शुभेच्छा.